Marathi nibandh majhi awdti kala sahitya। मानवाच्या जीवनात कलेला खूप महत्त्व आहे. कला हा एक संस्कृत शब्द आहे. इतिहास व आपल्या संस्कृतीत कलेचा संबंध हा सौंदर्य, सुंदरता आणि आनंदाशी आहे. आपल्या मनातील भावनांना सौंदर्यासोबत दृश्य रूपात व्यक्त करणे म्हणजेच कला होय. कलेचे अनेक प्रकार आहेत. चित्र, नृत्य, मूर्ती, वाद्य, साहित्य, लेखन, संगीत, काव्य इत्यादी कलेचे काही प्रमुख प्रकार आहेत. परंतु माझी आवडती कला साहित्यकला आहे. साहित्यकला समाजाला सदृढ बनवण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावते. असे म्हटले जाते की साहित्य हे समाजाचे आरसा आहे. साहित्य समाजात संवेदना जागृत करतो. प्राचीन व आधुनिक काळातील गोष्टी, महाकाव्य आणि पवित्र ग्रंथ साहित्य म्हणूनच ओळखले जातात. साहित्याच्या मदतीनेच इतिहास आणि ऐतिहासिक घटनांना समजले जाऊ शकते. साहित्याच्या मदतीने आपण आपल्या विचारांना लेखणीद्वारे लिहू शकतो. आपल्या देशात असे अनेक महान व्यक्ती होऊन गेलेत ज्यांनी साहित्यकलेच्या माध्यमाने अनेक प्रसिद्ध कविता, उपन्यास, गोष्टी, निबंध आणि कादंबरी लिहिल्या आहेत. निर्जीव पात्रांना सजीव करण्याची शक्ती साहित्यकलेत असते. खरे साहित्य तेच असते ज्यात उच्च चिंतन असते, सौंदर्याचा सार असतो, स्वाधीनतेचा भाव असतो, सर्जन करण्याची आत्मा आणि जीवनाची सत्यता असते. मला देखील कविता व लेख लिहायला आवडते. मी आमच्या स्थानिक वृत्तपत्रात अनेकदा लेख लिहून पाठवले आहेत. सामाजिक व शैक्षणिक विषयावर मी लिखाण केले आहे. धूम्रपानाने होणारे दुष्परिणाम या विषयावरील लेखामुळे मला पाचशे रुपये मानधन देखील देण्यात आले होते. मी दररोज काही ना काही लिहित असतो. लेखन करणे हा माझा छंदच आहे.
माझे भविष्यात एक आदर्श लेखक बनण्याचे स्वप्न आहे. साहित्य हे जगातील एका नवीन पद्धतीने पाहण्याची क्षमता प्रदान करते. साहित्य वाचकाला विश्वास प्रदान करते. त्याला नैतिक शिक्षण देऊन योग्य निर्णय घेण्यासाठी शिकवण व प्रोत्साहन देते. वर्तमान काळात साहित्याने अनेक पुस्तकालयांना संपन्न केले आहे. लोकांच्या मनात मानवता आणि जिज्ञासा निर्माण केली आहे. साहित्य नेहमी ज्या युगात लिहिले गेले त्याच युगाला प्रतिबिंबित करते. साहित्याच्या अध्ययनाने आपण त्या विशिष्ट काळातील विशिष्ट गोष्टी समजू शकतो. जेव्हा आपण साहित्याचे अध्ययन करतो तेव्हा योग्य भाषेची शैली आपल्या लक्षात येते. मराठी साहित्यात कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांना मराठी साहित्याचे जनक म्हटले जाते. याशिवाय विष्णू वामन शिरवाडकर, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, प्रल्हाद केशव अत्रे, शिवाजी सावंत, विंदा करंदीकर इत्यादी प्रसिद्ध लेखक आहे. संस्कृत साहित्यात कालिदास, भवभूती, भानुभट्ट इत्यादी आणि इंग्रजी भाषेत Shakespeare, William Wordsworth, John Keats हे प्रसिद्ध लेखक आहेत. साहित्य संगीत कलाविहीनम साक्षात पशुपुच्छ विषाणविहीनम तृणम न खाद्यनपि जीवनमानः तद्भागधेयम परम पशूनाम. या श्लोकानुसार जो मनुष्य साहित्य, संगीत अथवा कलेशिवाय जीवन व्यतीत करतो तो साक्षात विना शेपटी आणि शिंगाचा पशु असतो. अशा प्रकारचा जीव गवत न खाता अन्न खाऊन जिवंत राहतो. कलेशिवाय जीवन व्यतीत करणाऱ्या व्यक्तीला आपल्या संस्कृतीत पशु म्हटले आहे.
याचा अर्थ होतो की साहित्य ही कला आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही कला वेळोवेळी आपल्याला ज्ञानाने ओतप्रोत करते. म्हणूनच म्हटले जाते, कलेवर प्रेम करा, तुमचे जीवन आनंदी होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.